मंडळी राम राम, जय खानदेश भाऊसोन. कसं काय आहेत भाऊसोन? सर्वजण मजामा आहेत ना? मजामाच राहा भाऊसोन. आजना व्हिडिओ बनाना मुद्दा असा आहे, सध्या कसं आहे, झिमझिम झिमझिम पाणी चालू आहे. कडत ना कडत आपल्या फार्मवरल्या बकऱ्या या ओल्या हुई जातीस आणि ज्या चरायला जातीस बाहेर त्या तर 100% ओल्या होतीसच. आणि बकरी ओली जाई म्हणजे तिला सर्दी 100% होस म्हणजे होस. तर आपला शेडवर सर्दीनं हाय औषध एन्ड्रोस्ट्रॉंग मॅनकाइंड कंपनीनं आहे, जबरदस्त असं औषध आहे. आपण काही औषधनी जाहिरात करा म्हणीसन व्हिडिओ बनाय नाही राहिनोत. तर सांगाना मुद्दा असा आहे, बकरीले सर्दी वयनी म्हणजे शिकस, नाक वास, टेम्परेचर जास, त्यांना पहिलेच जर वाटणं सर्दी आहे बुवा, तर आपण हे औषध जर दिनं, याना माय enrofloxacin content आहे, जबरदस्त असा रिझल्ट आहे. मोठी बकरीले 5 ml सकाळले आणि 5 ml संध्याकाळले किंवा दिवसमा एकदा 10 ml तुम्ही देऊ शकतास. जबरदस्त असा रिझल्ट आहे. एक दोन दिवसमा सर्दी गायब होई जास. तर अशा काहीतरी औषधी इमर्जन्सीमा आपल्या शेडवर म्हणजे आपल्या बकरी फार्मवर उपलब्ध राहू द्यायच्या बुवा, की असं काही आपले आढळणं इमर्जन्सीमा कुठलंही, तर आपण लगेच त्यानावर उपचार करता यायला पाहिजे. त्याबरोबर अजून एक थर्मामीटर ठेवानं, थर्मामीटरवर टेम्परेचर लेत राहावं भाऊसन. टेम्परेचर वाटणं तरच आपण त्याला पॅरासिटामॉल, मेलॉक्सिकॅम आहे कॉम्बिनेशनमा तापनं औषध द्यावायला पाहिजे. विनाकारण आपल्या अंग गरम वाट राहणं, लगेच औषध द्या, हाई करा नाही. म्हणजे शास्त्रीय दृष्टिकोनातून आपण ते टेम्परेचर काउंट करणं महत्त्वानं आहे. माले बी सर्दी हुई जायले, आपलं माणसाना करता वेगळा ड्रग रास, हो माणसाचा ड्रग नाही आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करजात आणि आपल्या पेजवर असाच काहीतरी नवनवीन व्हिडिओ लिसन आपण येत राहतस. तोपर्यंत भेटूत मग. जय खानदेश.